नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. कबीराचं एक फार सुंदर भजन आहे, किसे समझाऊ सब जग अंधा. त्याला थोडासा मी फरक करतो, सगळं नाही, पण राहुल गांधींना पाठिंबा देणारे जे सगळे त्यांचे पंटर, त्यांचे सगळे जे काही चाटुकार आहेत, मी यासाठी जाणीवपूर्वक हा शब्द वापरतो. आणि त्याच्यामध्ये हे सगळे वैचारिक पातळीवरती भ्रष्टाचार करणारे लिब्रांडू, लेखक, कलावंत, पत्रकार सगळे आले. हे जे सगळं जग आहे त्यांचं, राहुल गांधी समर्थकांचं, ते सगळं काहे समजाऊ सब जग अंधा. यांना समजून सांगण्यात काही मतलब नाही, कारण की यांना समजून घ्यायचं नाहीये म्हणण्याच्या पेक्षा हे आंधळे नाहीयेत, यांनी डोळे बंद केलेले आहेत, यांनी पाठ फिरवलेली वस्तुस्थितीकडे, ह्यांना समजून घ्यायचं नाहीये. जसं आपल्याकडे म्हणतात की झोपी गेलेल्याला जागं करता येतं, पण झोपेचं सोंग घेतलेल्याला कसं काय जागं करणार? निवडणूक आयोगानं खरं तर इतक्या सविस्तर पद्धतीनं पत्रकार परिषद घ्यायचीच गरज नाही, हे आता माझं मत झालंय. आधी हे बोंबा मारत होते किंवा तुम्ही साध्या आधीच्या पत्रकार परिषदा म्हणा, आधीच्या सगळ्या चर्चा, टीव्हीवरच्या तर चर्चा मी रेग्युलर फॉलो करतो, त्यामध्ये सगळे हे Congress चे सगळे समर्थक आणि हे जे पंटर काय म्हणायचे की भाजपला काय देणं घेणं, निवडणूक आयोगानं समोर यावं उत्तर द्यावं, हे वाक्य होते ना. तुम्ही कुठलीही चर्चा काढून पहा, हा जो कथित SIR सरदर्द जे सुरू झालेला आहे ना, स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजनचा, तेव्हापासून ह्यांची बोंब आहे की निवडणूक आयोग काय करतोय, निवडणूक आयोग काय करतोय. मग त्याच्यानंतर राहुल गांधींनी त्यांचा कथित सो कॉल्ड बॉम्ब हल्ला केला, बॉम्बस्फोट केला, सगळं झालं. तेव्हा ह्यांचं म्हणणं असं होतं की भाजपला कशाला समोर येऊन काहीतरी समर्थन करायचे, निवडणूक आयोगाने यावं. निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी अतिशय सविस्तर, स्पष्ट, ठामठोक शब्दात पण मृदू शब्दामध्ये, पार्लमेंट लँग्वेज ज्याला म्हणतात, अपशब्द न वापरता, कोणाचं नाव न घेता पत्रकार परिषद घेऊन ह्यांचं जे काही धुणं वाळत घातलेलं आहे ना धुवून, आता ह्यांना ते समजून घ्यायचं नाहीये. माननीय महान Maharashtra तले लोकनेते रोहितदादा पवार यांचं एक फेसबुकवरती पेज, त्याच्यावर त्यांनी ज्या पद्धतीने एक कॉमेंट लिहिली, म्हणजे त्यांनी एक पोस्ट केली छोटीशी, त्याच्यावरती त्यांच्या पंटर समर्थकांनी खाली अतिशय गलिच्छ भाषेमध्ये निवडणूक आयुक्ताची आई बहीण काढली. ते आहे त्याच्यावरती पोस्ट सगळ्यात अशा. ते वाचल्याच्या नंतर माझ्या लक्षात आलं की ही निवडणूक आयोगाची चूकच झाली. कैसे किसे समझाऊ सब जग अंधा, यांना समजून सांगण्यात काय मतलब आहे, यांना समजूनच घ्यायचं नसेल तर. आणि मला हे जे पंटर राजकीय किंवा हे रस्त्यावरचे कार्यकर्ते असतात ना, भाई दादा छाप, त्यांच्याबद्दल बोलण्यात काही मतलब नाही. मला सातत्यानं आश्चर्य हे वाटतं की तथाकथित स्वतःला विद्वान म्हणून घेणारे नट, कलावंत, विचारवंत, पत्रकार, बुद्धिवंत, लेखक, अभिनेते चित्रपट कलाकार आणि हे सगळे ज्या पद्धतीनं बोलतात, ह्यांचे सगळ्यांची तुम्ही भाषणं CAच्या ह्याच्यातली तुम्ही बघा, यांची वक्तव्य हे सगळे हिंडनबर्ग रिपोर्टच्या वेळेस, पेगॅसिसच्या वेळेस, चौकीदार चोर आहे, राफेल, प्रत्येक वेळी बघा तुम्ही राहुल गांधींनी फालतू बोंब करायची आणि ह्या सगळ्यांनी ती टिमकी वाजवायची. काही काळ ते चालतं. रोहिंग्या मुसलमान म्हणजे शेवटी सुप्रीम कोर्टने प्रशांत भूषण त्या पंटरांना असं झापलं की तुमचा याच्यात काय संबंध? भारताच्या मध्ये मानवी दृष्टिकोनातून भारतीयांना सगळं काही पुरवावं, त्यांच्या जगण्याच्या संदर्भामध्ये किमान ज्या काही सोयी सवलती आहेत त्या पुरवाव्यात, ह्याचा त्याच्यावरती बंधन आहे नैतिकदृष्ट्या, पण बाहेरच्या लोकांना पोसावं हे कोणी सांगितलंय? रोहिंग्यांना मानवतावादी दृष्टिकोनातून भारतात आधार द्यावा हे सांगितलं कोणी, ठरवलं कोणी? आत्ताचा सरळ साधा मुद्दा आहे की घुसखोर जे आहेत सगळे, जे पंतप्रधानांनी प्रत्यक्ष भाषणात उल्लेख केला, आम्ही त्याच्यावरती Video केला, कशासाठी या घुसखोरांचं कौतुक चालू आहे? निवडणूक आयोग काय करतंय? स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन करण्याचं जे काही कायद्यामध्ये प्रोव्हिजन आहे त्याप्रमाणे ते सगळं चालू आहे. एरवी जी तपासणी केलेली असती ती वरवरची असती. प्रत्येक निवडणुकीच्या आधी मतदार याद्यांची जी साफसफाई होती त्याच्यामध्ये अतिशय वरवरचं किंवा जुजबी स्वरूपातलं किंवा ज्यांना कोणाला नवीन नाव नोंदवायचं आहे तेवढंच फक्त. पण SIR करण्याच्यासाठी म्हणून 2023ला जेव्हा झालं होतं आणि 25 वर्षाच्या आतमध्ये पुन्हा व्हावं तेव्हा हा कालखंड कसा आहे, निवडणुकीच्या आधीच कसं, पावसाळा असताना कसं, मागच्या पण तारखा दिल्यात निवडणूक आयोगानं, तेव्हाही जुलै महिन्यामध्ये झालेलं आहे. किती भंकस आहे ते पहा, तुम्हाला मी सांगतो. खोटारडेपणा बघा, तेव्हा 31 दिवसामध्ये SIR झालं होतं, त्याच्याबद्दल कोणाला काही वाटलं नाही. आता कसं काय तुम्ही 30 दिवसामध्ये करता म्हणून. आताही मी तुमच्यासमोर हा Video ठेवतो आहे, 18 ऑगस्ट आहे आज, अजूनही म्हणजे 31 ऑगस्ट पर्यंत, म्हणजे इथून पुढं 13 दिवस यांच्या हातात आहेत. आज सुद्धा ज्यांची नावं नाहीत त्यांनी तिथं अर्ज करणे, तसा दर्शनी जो काही पुरावा आहे किंवा अंडरटेकिंग लिहून देणे, त्यांचं नाव त्याच्यामध्ये येईल. जे नावं किंवा मृत व्यक्ती पण नाव आले असे हे आता बोंबले, त्याच्यासाठी संदर्भामध्ये सांगावं कोणीतरी, असं असं अमुक हे नावाच्या संदर्भामध्ये आमच्याकडे ही माहिती आहे. काहीच नाही, ते काही करायचं नाही. किंवा अतिशय बालिश कसा मुद्दा असतो, CCTV का नाही दाखवत? 45 दिवसाची मुदत दिलेली होती निवडणूक निकाल लागल्याच्या नंतर. त्या निवडणूक निकालावरती जो हारलेला उमेदवार आहे त्याचे प्रतिनिधी त्यांच्या सह्या असतात. या सगळ्यांच्या सह्या घेतल्याच्या नंतर अधिकृतरित्या निकाल जाहीर होतो. निकाल जाहीर झाल्याच्या नंतर 45 दिवसामध्ये हे सगळं CCTV footage काय किंवा बाकीचं काय सगळं जतन केलं जातं किंवा त्या VVPAT मधल्या ज्या पावत्या आहेत त्या जतन केल्या जातात. एका विशिष्ट कालावधीनंतर ते सांभाळणं मुश्किल गोष्ट आहे, त्रासदायक आहे. जागा म्हणा किंवा मनुष्यबळ म्हणा, असंख्य गोष्टी, किंवा ते सगळं दुसरीकडे वापरायचं असतं म्हणून म्हणा, ते मग नंतर नष्ट केलं जातं. ही सर्वसाधारण प्रक्रिया ही काही आत्ताच जन्माला आली असं नाही. पण नाही, जाणीवपूर्वक भ्रम कसा तयार करायचा की ते तुम्ही CCTV फुटेजच का दाखवत नाही म्हणून. अचानक इतके लोक कसे मेले. बिहारमध्ये एक त्यांचे प्रवक्ते RJDचे ते बोलायला लागलेत, जेव्हा की सांगितलं चाललंय की हे काही 6 महिन्यात मेलेले लोक नाही आहेत, 20 वर्षांमध्ये स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन जे आधी झालं होतं आणि आता ह्या दोनच्या मधल्या कालखंडामधला हा सगळा एरर आहे, दोष आहे, आणि हा सगळ्या सरकारच्या काळातला आहे, हा काही एका सरकारच्या काळातली गोष्ट नाहीये. मृत व्यक्तीची नावं होती ना, मृत व्यक्तीने मतदान केलं का ते तुमच्या त्या पोलिंग बूथवरती त्या एजंटनी पाहायला पाहिजे होतं तेव्हा कोणाच्याही, किंवा त्याच्या नावानं कोणी येऊन मतदान केलेलं आहे ते. हे सगळं दूर व्हावं म्हणून तर SIR चालू होतं, तेव्हा SIRच्या नावाने बोंब केली. आणि दुसरीकडून पुन्हा तुम्ही सगळ्या ह्याच्यामध्ये कसे दोष आहेत, म्हणजे जे दोष दूर करण्याची प्रक्रिया स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन आहे त्याच्यावरतीच आक्षेप घ्यायचा, आणि पुन्हा दुसरीकडून ह्या यादीमध्ये दोष कसे आहेत हे स्वतःच बोंब मारून सांगायचं. ते कसं आहे माहिती आहे का, आपण नेहमी म्हणतो की रस्त्यावरच्या प्रत्येक भुंकणाऱ्या कुत्र्याला आपण उत्तर देत बसलो, दगड मारत बसलो तर आपल्याला तेवढंच काम करावं लागेल, पुढे जाताच येणार नाही. तसंही ह्यांनी वाटेल तशा शंका उपस्थित करायच्या, वाटेल तशा मूर्खपणानं त्याचे आर्ग्युमेंट करायचे, त्यांचं समर्थन करणारे हे सगळी टोळी उभं राहती, हे न्यायालयात जातात, तिथं बोंब होती, सगळं एक ठरलेलं पॅटर्न आहे. संसदेचं अधिवेशन चालू द्यायचं नाही, आता तर सरकारी पातळीवरती जे काम करतायत त्यांनाही काम करू द्यायचं नाही, त्यांनाही तुम्ही हॅरास करताय, त्यांनाही धमक्या द्यायला लागला. म्हणजे रिटायर्ड झालं तरी तुम्हाला पाहून घेऊत हे वाक्य म्हणजे याचा अर्थ काय होतो? पाहून घेऊत म्हणजे काय पाहून घेऊत नेमकं? जो अधिकारी तिथं काम करतोय त्यानं ते काम केलं, तो निवृत्त झाला, त्याच्यात समजा तुमचं सरकार आलं, तुम्ही काय करणार? त्या प्रत्येकाला हुडकून त्याची कॉलर धरून काय त्यांना मारणार भर चौकात? इकडं संविधान बचाव संविधान बचाव म्हणायचं, मोहब्बत की दुकान मोहब्बत की दुकान म्हणायचं, आणि हे नेमकं कुठलं दुकान मांडून बसलेले आहेत तुम्ही? पक्षाचं तुमचं तुमचं काय तुम्हाला सांभाळणं होईना, तुमचा मंत्री तुम्ही त्याला एक मिनिटात हाकलून देता, सॅक हिम. आणि त्याचा दोष काय? तर त्यानं मान्य केलं होतं की बाबा ह्या याद्या जेव्हा तयार झाल्या तेव्हा आपलं सरकार होतं, इतकंच वाक्य आहे ते फक्त झालं. तेवढ्या त्या मंत्र्याला काढून टाकायचं. जिच्या पतीला भर रस्त्यामध्ये त्याचा खून झालेला आहे, ती पूजा पाल ही समाजवादी पक्षाची आमदार भर विधानसभेमध्ये की माझ्या ह्या ज्या मयत माझ्या नवऱ्याला आहे त्याला न्याय मिळाला आणि ज्या पद्धतीनं काम हे सरकारने केलं, एवढंच वाक्य वापरलं की तिला पक्षातून काढून टाकलं. कारण काय देतात की तिनं मागच्या राज्यसभा निवडणुकीमध्ये कसं क्रॉस वोटिंग केलं, ज्याला 1.25 वर्ष होऊन गेलं होतं, यांना आत्ता आठवलं की तिनं तेव्हा क्रॉस वोटिंग केलं होतं म्हणून.
म्हणून म्हणलं की काहे समज आहे, किसे समज आहे सब जग अंधा. यांना ऐकूनच घ्यायचं नाही, यांना बघायचंच नाहीये. डोळे आहेत पण दृष्टी नाही, त्याच्यामुळे तुम्ही त्याला कायद्याची बाकी सगळी सृष्टी दाखवून काहीच उपयोग नाही. त्याच्यावरची उसंतवाणी, आयोगाने केले सारे काही स्पष्ट, नॅरेटिव्ह नष्ट फेक सारे. साऱ्यांच प्रश्नांचे देऊन उत्तर केले निरुत्तर शंकेखोर. 7 दिवसांची मुदत देऊन टाकले धुवून राहुलला. द्या प्रतिज्ञापत्र किंवा माफी मागा, अन्य नाही जागा उरलेली. केवळ हवेत नकोत आरोप, शंकेचे हे रोप उपटावे. सर दर्द मोठा झाला विरोधींना, फुकट धिंगाणा देशापुढे. कांत म्हणे फक्त घालून गोंधळ, काढती हे पळ ढोंगबाज, काढती हे पळ ढोंगबाज. निवडणूक आयोगानं त्याच्यावर जी संवैधानिक जबाबदारी आहे ती ओळखून समोर येऊन स्पष्टपणे सारं काही पत्रकारांच्या समोर मांडलं आणि राहुल गांधींना 7 दिवसाची मुदत दिलेली. तुम्ही 7 दिवसामध्ये हे पुरावे द्या, प्रतिज्ञापत्र भरून द्या, त्याप्रमाणे आम्ही त्याच्यावरती पुढे शोध कार्य काय जे करायचं आहे, तुमच्या शंकांचं निरसन जे करायचं ते करू, आणि तुम्ही जर ते नाही केलं तर तुम्हाला माफी मागावी लागेल. ह्याला हे काय म्हणणार? निवडणूक आयोग धमकी द्यायला लागला. तुम्ही स्वतः वाटेल ते बोलायला लागलात, कधी संसदेत चाललात, कधी बाहेर चाललात, कधी परदेशी पळून चाललात, वाटेल तसं बसायला त्याचं काही नाही. आणि निवडणूक आयोग जो संवैधानिकरित्या त्या पदावर बसलेली ती व्यक्ती ती स्पष्टपणे समोर येऊन सगळा खुलासा शांतपणे सविस्तर करते, तरी तुम्ही म्हणता की निवडणूक आयोग धमकी द्यायला लागलं. म्हणून म्हणलं मी ते की जे कबीराचं भजन आहे, किसे समजावू सब जग अंधा, तसं होऊन बसलेलं ह्यांचं. यांना समजून सांगण्यात काही मतलब नाही आणि त्यांना समजून घ्यायचं. इथेच थांबूया. धन्यवाद.